स्पर्धा परीक्षा म्हटलं की संख्यामालिका हा विषय अनेकांना थोडासा अवघड वाटतो, नाही का? पण खरं सांगायचं तर योग्य पद्धत वापरली की यात पूर्ण गुण मिळवणं अगदी शक्य आहे. आज आपण याच संख्यामालिकेचं कोड उलगडणार आहोत आणि पाहणार आहोत की यावर मास्टरी कशी मिळवायची. चला तर मग सुरुवात करूया. आजच्या आपल्या या चर्चेत आपण या पाच मुख्य मुद्द्यांवरून जाणार आहोत. संख्यामालिका म्हणजे नक्की काय आहे, इथून सुरुवात करू. मग तिचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत ते पाहू. त्यानंतर प्रश्न सोडवण्याची एक अचूक पद्धत काय असू शकते, परीक्षेत नेमकं काय विचारलं जातं आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, वेळ वाचवणाऱ्या काही खास टिप्स. हे सगळं आपण आज पाहणार आहोत.
चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. संख्यामालिका हे खरंच एक आव्हान आहे का आणि अनेकांना ते तसं का वाटतं, हे जरा समजून घेऊया.
हे बऱ्याचदा होतं नाही का? परीक्षेमध्ये संख्यांची एक लांब लचक रांग समोर येते आणि अचानक आपलं डोकं चक्रावून जातं. कुठून सुरुवात करावी, काय लॉजिक लावावं हेच कळत नाही. पण ही एक अगदी सामान्य गोष्ट आहे, त्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही. योग्य दृष्टिकोन ठेवला की हा गोंधळ सहज दूर होतो.
मग ही संख्यामालिका म्हणजे नेमकं काय आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही संख्यांची एक साखळी आहे. पण गंमत अशी की ती एका विशिष्ट लपलेल्या नियमाने बांधलेली असते. आपलं काम काय, तर फक्त तो लपलेला नियम शोधून काढणं, अगदी एखाद्या डिटेक्टिव्ह सारखं.
आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग, म्हणजे ही कोडी सोडवण्यासाठी लागणारी आपली हत्यारं, आपलं टूल बॉक्स. एकदा हे पॅटर्न ओळखण्याचे प्रकार समजले ना की अर्धी लढाई आपण जिंकलोच म्हणून समजा.
सुरुवात करूया सगळ्यात सोप्या प्रकारापासून, वाढती मालिका. नावावरूनच कळतंय, इथे संख्या एका ठराविक नियमाने वाढत जातात. या उदाहरणात बघा, 4, 8, 12, 16. काय दिसतंय? अगदी बरोबर, प्रत्येक पुढच्या संख्येत 4 मिळवले आहेत. एकदम सरळ आणि साधा नियम.
आता वाढत्या मालिकेच्या एकदम उलट म्हणजे घटती मालिका. इथे संख्या एका विशिष्ट क्रमाने कमी कमी होत जातात, जसं की 40, 35, 30, 25. इथे प्रत्येक वेळी 5 वजा होत आहेत. हा पॅटर्न ओळखणंही तितकंच सोपं आहे.
आता खरी गंमत सुरू होते. मिश्र मालिकेत काय होतं? कधी संख्या वाढते तर कधी कमी होते. इथे बघा, 10चे 20 झाले म्हणजे 10 वाढले, पण लगेच 20चे 15 झाले म्हणजे 5 कमी झाले. परत 15चे 30 झाले म्हणजे इथे बेरीज आणि वजाबाकी किंवा गुणाकार आणि भागाकार असं काहीतरी एकत्र येतं.
हे दोन प्रकार खूपच महत्वाचे आहेत. अंकगणितीय मालिकेत एक ठराविक संख्या मिळवली जाते, जसं की 7, 12, 17. इथे प्रत्येक वेळी 5 मिळवले आहेत. या उलट भूमितीय मालिकेत ठराविक संख्येने गुणाकार होतो. उदाहरणार्थ 3, 6, 12. इथे प्रत्येक संख्येला 2ने गुणलं आहे. फरक अगदी स्पष्ट आहे.
हा एक असा प्रकार आहे जो पटकन ओळखता आला पाहिजे आणि त्यासाठी एक छोटीशी टिप. किमान 30 पर्यंतचे वर्ग आणि 15 पर्यंतचे घन पाठ असतील ना, तर हे प्रश्न बघता बघता सुटतात. या उदाहरणात 4, 9, 16, 25 या संख्या म्हणजे काय, तर 2, 3, 4 आणि 5 यांचे वर्ग आहेत. हे ओळखायला वेळच नाही लागणार.
हा प्रकार थोडासा ट्रिकी असतो, फसवा असतो, कारण वरवर पाहिलं तर यात काहीच लॉजिक लागत नाही. पण एक सोडून एक संख्या पाहिली की खरी गंमत कळते. इथे बघा, 2, 4, 6 ही एक मालिका आहे आणि दुसरी 5, 7, 9 अशा दोन मालिका एकत्र विणलेल्या असतात. आता हे झाले मुख्य प्रकार, पण याशिवाय सुद्धा कधीकधी मिश्र क्रिया म्हणजे गुणाकार आणि मग बेरीज असं काहीतरी वापरलेलं असतं, किंवा मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर्सची मालिका असते. कधीकधी फिबोनाची सिरीजसारख्या विशेष गुणधर्मांवर आधारित मालिकाही विचारल्या जातात. त्यामुळे संख्यांचे हे गुणधर्म माहिती असणं महत्त्वाचं ठरतं.
ठीक आहे, प्रकारचं सगळे समजले, पण ऐनवेळी प्रश्न समोर आला की सुरुवात कुठून करायची हा मोठा प्रश्न असतो, नाही का? म्हणूनच आता आपण पाहणार आहोत एक मास्टर प्लॅन, मालिका सोडवण्याची एक अचूक ब्लू प्रिंट.
कोणताही प्रश्न येऊ देत, याच क्रमाने पुढे जायचं आहे. स्टेप नंबर 1, संख्यांमधला फरक काढून बघा. स्टेप 2, फरक खूप मोठा असेल तर गुणाकार किंवा भागाकाराचा विचार करा. तरीही नियम सापडत नाहीये, मग स्टेप 3, पर्यायी मालिका आहे का ते तपासा. स्टेप 4, वर्ग किंवा घनसंख्या दिसतायत का याकडे लक्ष द्या. आणि शेवटी यापैकी काहीच नसेल तर नक्कीच दोन किंवा अधिक नियमांचा एकत्र वापर केलेला असू शकतो.
ओके, आता आपल्याला पद्धत कळाली, पण परीक्षेमध्ये नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न येतात तेही माहिती असायला हवं, नाही का? म्हणजे तयारीला योग्य दिशा मिळते.
साधारणपणे हे चार मुख्य प्रकार आपल्याला दिसतात. एकतर मालिकेतील पुढची संख्या शोधायला सांगतात. कधीकधी मालिकेतली एक चुकीची संख्या टाकलेली असते आणि ती आपल्याला ओळखायची असते. तिसरा प्रकार म्हणजे मधली एखादी रिकामी जागा भरणं. आणि क्वचित प्रसंगी दोन वेगवेगळ्या मालिकांमधील समान नियम शोधायलाही सांगितलं जातं.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. ह्या आहेत काही प्रो टिप्स ज्या परीक्षेमध्ये आपला खूप मौल्यवान वेळ वाचवणार आहेत. ही गोष्ट तर एकदम लक्षातच ठेवा, जर मालिकेतल्या संख्यांमधला फरक लहान असेल, म्हणजे संख्या हळूवारपणे पुढे जात असतील, तर 99% तिथे बेरीज किंवा वजाबाकीच असते. पण जर संख्यांमध्ये अचानक मोठी उडी दिसली, म्हणजे संख्या एकदम दुप्पट तिप्पट होत असतील, तर तिथे गुणाकाराचा नियम असण्याची शक्यता खूप जास्त असते. हे साधं निरीक्षण आपल्याला योग्य नियमापर्यंत लवकर पोचायला मदत करतं.
तर ह्या चार गोष्टी म्हणजे आपले गोल्डन रूल्स आहेत, हे कधीच विसरायचे नाहीत. सुरुवात नेहमी फरक तपासूनच करायची. संख्यांमध्ये मोठी झेप दिसली की गुणाकाराचा अँगल तपासा. वर्ग आणि घनसंख्या ओळखण्याची सवय ठेवा, त्यासाठी त्या पाठ असणं कधीही चांगलं. आणि काहीच सुचत नसेल तर पर्यायी मालिका आहे का हे नक्की तपासा.
तर मग आज आपण संख्यामालिकेबद्दल बऱ्याच गोष्टी पाहिल्या, त्याचे प्रकार, सोडवण्याची पद्धत आणि काही महत्त्वाच्या टिप्स. मला खात्री आहे की या सगळ्या माहितीनंतर आणि थोड्या सरावानंतर संख्यांमागचं हे रहस्य नक्कीच उलगडेल आणि परीक्षेत पूर्ण गुण मिळवणं सोपं जाईल. आता फक्त गरज आहे ती सरावाची.